मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश मिळाल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून 54 लाख कुणबी नोंदी सापडण्याचं सांगण्यात आलं होतं. तसेच मित्रांनो, या कुणबी नोंदी सापडलेल्या व्यक्तींना आता कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो, या कुणबी नोंदी सापडलेल्या व्यक्तींना त्यांच्यापर्यंत माहिती मिळावी यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून सरकारकडे एक मागणी करण्यात आली होती. ती म्हणजे ज्या व्यक्तींच्या कुणबी नोंदी सापडलेल्या असतील त्याची माहिती गावातील ग्रामपंचायत कार्यालयावर यादी लावण्यात यावी. आता गावागावामध्ये याद्या लावण्यात येत आहेत आणि याद्या लावल्याच्या नंतर सर्वांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे, कुणबी नोंद तर सापडली परंतु आता कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीने मिळवायचं त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिल्यांदा कुणबी प्रमाणपत्र कसं मिळवायचं याची प्रोसिजर, याची पद्धत पाहूयात. ज्या व्यक्तीची कुणबी नोंद सापडली असेल अशा व्यक्तीने खालीमध्ये सांगितल्याप्रमाणे कागदपत्रे जमा करावीत. त्यासाठी मित्रांनो, कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुमची कुणबी नोंद असल्याचा पुरावा लागत असतो. तर त्यासाठी मित्रांनो, शासनाने निश्चित केलेल्या 13 ऑक्टोबर 1967 किंवा त्यापूर्वी जन्म झालेल्या तुमच्या नातेरक्त संबंधातील कोणत्याही नातेवाईकाचा जात कुणबी असल्याचं सिद्ध करणारा पुरावा हवा आहे. त्यानंतर मित्रांनो, रक्त नातेसंबंधातील वडील, चुलते, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, आत्या, सख्खे चुलते, चुलत भाऊ किंवा बहिणीची वंशावळ दर्शवणारी वंशावळ काढता येते. त्यापैकी कुणबी नोंद असेल तर हा पुरावा ग्राह्य धरण्यात येत असतो. 1967 पूर्वी हे वंशज ज्या गावामध्ये राहत होते त्या गावामध्ये त्या तालुक्यातील हे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, तरच या प्रमाणपत्राला वैधता मिळणार आहे. आता कुणबी नोंद सापडल्याच्या नंतर अर्ज कशा पद्धतीने करावा त्याची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमची सर्वप्रथम कुणबी असल्याची वंशावळ नोंद, त्याच्यानंतर अर्जदाराचे रहिवासी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर TC, त्याच्यानंतर आधार कार्ड, रॅशन कार्ड आणि शेवटचं तुमचा 1967 पूर्वीचा जन्म मृत्यू नोंद असलेला दाखला, त्याच्यानंतर कुटुंबातील व्यक्तीचे जात वैधता प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र जमा करून महा ई सेवा केंद्रामधून तहसीलदाराकडे अर्ज करावायचा आहे. अर्ज केल्याच्या नंतर 45 दिवसामध्ये तुम्हाला कुणबी प्रमाणपत्राचा दाखला देणे आवश्यक असते आणि 45 दिवसामध्ये तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र दाखला मिळून जातो. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून अशाच प्रकारची नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर पाहत असतो. त्यासाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.